Shivsena Uddhav Balasaheb Thackeray गटाचं, उबाठा बिबाटा नाही म्हणत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं राज्यव्यापी अधिवेशन काल नाशकात पार पडलं. या अधिवेशनातून काय साध्य झालं असा प्रश्न उभा राहिला असताना या गटाचे स्वयंघोषित प्रवक्ता यूट्यूबर निखिल वागळे यांनी एक व्हिडिओ काल रात्री प्रसारित केला. उद्धवजींनी मोदी आणि भाजपला धुतलं या शीर्षकाचा तो व्हिडिओ होता. आता त्यात वागळेंनी उद्धवजींच्या भाषणाचं समालोचन केलेलं असणार असं का म्हणतोय, कारण तो व्हिडिओ काय मी पाहिलेला नाही, पण शीर्षकावरूनच अंदाज आलेला आहे. आपल्या संपूर्ण भाषणात उद्धवजी ज्या पद्धतीनं मोदींच्या उपवासाची खिल्ली उडवत होते, त्यांच्या काळाराम मंदिरातल्या झाडलोटीची टवाळी करत होते, त्यावरून एवढं तर कन्फर्म आहे की वागळेंनी याच मुद्द्यांवर उद्धवजींची तारीफ केलेली असणार. आधीच त्याला प्रचंड मनस्ताप झालेला आहे वागळ्याला राम मंदिराच्या उभारणीचा आणि प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याचा. वागळे अस्वस्थ झाला, अत्यवस्थ झालाय म्हणा ना, अस्वस्थ कसला, आजारी पडलेला आहे. त्यात काल त्याच्या घराबाहेर कुठल्या तरी वात्रट पोरानं म्हणे फटाके फोडले. कातावलेल्या वागळ्यांचा तो चिडक्या स्वरातला व्हिडिओ कम अरण्यरुदन आपण सगळ्यांनी पाहिलंय. त्यामुळे त्यांच्या दुःखात कोणीतरी अजून एक माणूस त्याच्या सगळ्या फौजेसह सहभागी आहे हे कळल्यानं ते प्रचंड सुखावले, म्हणजे सुखावले असतील आणि म्हणूनच हा जबरदस्त धुतलं ह्या टाईपचे जे शीर्षकवाले व्हिडिओ करून ते मोकळे ते दाढीवाले लोक नाही करत, धुतलं, ठोकलं हे आणि मग धुतलं, हे अशा शीर्षक असे व्हिडिओ म्हणजे तुम्ही समजून जाय. त्या टाईपचा व्हिडिओ वागळे करून मोकळे झाले. पण 22 तारखेला राम मंदिरात प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम, 23ला shivsena प्रमुख मान्य बाळासाहेबांची जयंती अशा चांगल्या मुहूर्तांना डावलून, म्हणजे ज्याचे चांगले उत्सवी समारोह साजरे करता आले असते, इव्हेंट करता आला असता, ज्यानं संघटनेतली मरगळ घालवता आली असती, जे काय उरले सुरलेले सैनिक आहेत त्या सैनिकांच्या थंडावलेल्या आशा अपेक्षांना धुगधुगी देता आली असती, भरारी देता आली असती, पण ते न करता उद्धवजींनी नेमक्या 23 तारखेलाच अधिवेशन घेतलं. या अधिवेशनातून उबाठा गटाला काय मिळालं याचा प्रत्येकाचा आपापला अंदाज वेगवेगळा असू शकतो, पण मला मात्र एक गोष्ट या अधिवेशनात प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे या अधिवेशनातून करू पाहत असलेलं राजकीय लॉन्चिंग, कुणाचं तरी राजकीय लॉन्चिंग. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना वाटत असेल की ठाकरेंच्या धाकट्या पातीचं म्हणजे विवियन रिचर्ड्स, तेजस ठाकरेंचं लॉन्चिंग या अधिवेशनात करण्याची चाचपणी सुरू होती का? तर तसंच काही असेल असं नाही आहे बरं का. मग नेमकं काय चाललं होतं नाशकात मित्रो, याच अँगलवर आपण सविस्तर प्रकाश टाकणार आहोत, तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9.
मित्रांनो नमस्कार. या विषयात फारशी जाण नाही आहे, तेव्हा त्यात उगाच पाणी घालून त्याला पातळ करण्यात हाशील नाही, त्यामुळे थेट मुद्द्यावर येतो. उबाठा गटाच्या नाशिक मेळाव्यात एका भावी नेत्याच्या लॉन्चिंगची चाचपणी केली गेली हे निश्चित, पण त्यात तेजस ठाकरे यांचं नाव नव्हतं. मग कोण असा प्रश्न ज्यांना पडला असेल त्यांना सगळ्यात आधी भास्कर जाधवांचं भाषण ऐकायला हवं. भास्कररावांनी व्यासपीठासमोर बसलेल्या रश्मी वहिनींची तारीफ करायला सुरुवात केली आणि त्याला पुस्तीही जोडली की कदाचित मी जे बोलतोय ते उद्धव साहेबांना आवडणार नाही, पण मी बोलणार. भास्करराव काय बोललेत हे तुम्हीच ऐका.
या वेळेला मी बोलणार आहे ते सौभाग्यवती रश्मी वहिनींकरता बोलणार आहे. सौभाग्यवती रश्मी वहिनींकरता मी बोलणार आहे. मला माहित नाही उद्धव साहेबांना ते आवडेल की नाही आवडेल. मला सकाळपासून पत्रकार प्रश्न विचारत होते की तेजस ठाकरे काल पूजेला बसले होते, ते आता राजकारणात उतरणार की नाही उतरणार? त्या प्रश्नाला मी उत्तर दिलं नाही. मी उत्तर एवढ्या करता दिलं नाही की पुण्यामध्ये एका काँग्रेसच्या नेत्याने एक भाषण केलं होतं, आदित्य ठाकरेंच्या बद्दल भाषण केलं होतं की आदित्य साहेब, मी तुमच्यावर प्रेम करतो, तुम्ही मला आवडता, ते हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे नातू म्हणून नाही, उद्धव साहेबांचे चिरंजीव म्हणून नाही, तुम्ही मंत्री म्हणून नाही, तुम्ही आमदार म्हणून नाही, तर तुम्ही मला आवडता आवडता. ज्या वेळेला तुमच्या वडिलांना म्हणजे उद्धव साहेबांना या 40 कोल्या कुत्र्यांनी ज्या वेळेला घेरलं होतं त्यावेळेला वाघाची झेप तुम्ही घेतलीत आणि उभे राहिलात, म्हणून तुम्ही आम्हाला आवडता. हे आदित्य साहेबांना एका काँग्रेसच्या नेत्यांना सांगितलं. त्याचप्रमाणे आदित्य तेजस ठाकरेंना जेव्हा कधी वाटेल त्यावेळेला ते जरूर झेप घेतील, कारण तोही वाघाचाच बछडा आहे हे मला माहिती आहे. घेणार, पण मला इथं वहिनींबद्दल बोलायचं आहे. आज सकाळपासून राहून राहून मला सारख्या या ठिकाणी वहिनी बसल्यात, त्याच प्रकारे मला मासाहेब बसलेल्या दिसतात, मासाहेब बसलेल्या दिसतात. अशाच मासाहेब बसायच्या, अशाच बसायच्या. व्यासपीठावर एका बाजूला धगधगता अग्निकुंड असायचं, एका बाजूला बाळासाहेबांच्या रूपानं जमदाग्नी ही तळपत असायची आणि दुसऱ्या बाजूला याच चंद्राप्रमाणे शांत अशा समोर मासाहेब बसलेले असायच्या. मी या ठिकाणी रश्मी वहिनींना बघितलं, मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर शांत संयमी मी रश्मी वहिनींना बघितलं. उद्धव साहेबांच्यावर एवढी मोठी शस्त्रक्रिया झाली, जीवघेणी शस्त्रक्रिया झाली, तरी सुद्धा कुठेही चेहऱ्यावर नर्वसता न दाखवलेल्या वहिनी मी बघितल्या. आदित्य ठाकरेंच्यावर नाना तऱ्हेचे आरोप, त्या काळामध्ये झाल्या होते. पण कुठे हे वहिनी डगमगल्या नाहीत. त्याही वेळेला शांत चित्तानं वहिनी त्या ठिकाणी आपला नित्य कार्यक्रम करताना मी बघितला. आणि म्हणून वहिनींना माझी विनंती आहे की मला मगाशी काही ज्या मी पूर्व विदर्भामध्ये आता पक्षानं माझी नेमणूक केली आहे, त्या पक्षाच्या वतीनं, त्या महिलांच्या वतीनं काही महिला मला भेटल्या होत्या. त्यांनी मला सांगितलं की साहेब, तुम्ही वहिनींना साकडं घाला आणि वहिनींना बाहेर पडू द्या. वहिनी जर बाहेर पडल्या, वहिनी बाहेर पडायला पाहिजेत. का पडायला पाहिजेत? तर मध्यंतरी या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या सौभाग्यवती वेणुताई, शरद पवारांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई पाटील, शंकरराव चव्हाणांच्या सौभाग्यवती विलासराव देशमुखांच्या सौभाग्यवती वैशालीताई देशमुख, अशा काही माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नींच्या यादीमध्ये जर त्याच पत्नींच्या बरोबरीनं विनम्र जर कोण असतील तर त्या rashmi thackeray असतील, असा एक लेख आला होता. एक आदर्श पत्नी म्हणून, एक आदर्श माता म्हणून, एक आदर्श गृहिणी म्हणून आणि एक आदर्श राज्यकर्त्याची पत्नी म्हणून तुमचं त्या यादीमध्ये नाव आलं होतं. आणि म्हणून वहिनी आता बाहेर पडायची वेळ आली आहे, बाहेर पडायची वेळ आली आहे. विश्वासघात झालाय, विश्वासघात झालाय. आपल्या पक्षप्रमुखाला भर गादीवरून खाली ओढलंय. अशा वेळेला गप्प बसायचं नाहीये, हेण्याकरता सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे, असं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे. आणि त्याच्या
भास्कर जाधवांच्या भाषणात रश्मी वहिनींचा उल्लेख होता. नव्हे, त्यांनी तर वहिनींना आता सक्रिय राजकारणात उतरायला हवं अशी गळच घातली. पण सुषमा अक्कांच्या भाषणातही त्यांनी उद्धवजींना रामाच्या जागी बसवताना रश्मी वहिनींना सीतामाई बनवून टाकलं होतं. एका राजकीय पक्षाच्या राज्यव्यापी, होय राज्यव्यापीच असणार, कारण हा गट आता काही काही मोजक्या शहरांपुरताच मर्यादित राहिलेला आहे असं जाणकार सांगतात, मी नाही म्हणत. पण तरीही हे लोक म्हणतात की पक्षप्रमुखांनी आता देशाचं नेतृत्व केलं पाहिजे. मग तो खरगे काय गोट्या खेळणार, तर नितीशवा काय गाय म्हैस चरायगा, आणि आपला यात्रेकरू युवराज भारत सोडून आपल्या आजोळी जाणार कायमचा इटलीला, हे जर देशाचं नेतृत्व करायला जाणार असेल तर. या सगळ्या प्रश्नांकडे एक वेळ दुर्लक्ष करूया आपण, आणि ते दुर्लक्ष करून पुढे जायचं म्हटलं तरी हा आत्मविश्वास येतो कुठून असा प्रश्न उरतोच की. मोदींच्या मागच्या 9.5 वर्षांचा जो काही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचा करिश्मा आहे, त्यात 370 कलम, महिला आरक्षण विधेयक, राम मंदिर अशा मोठमोठ्या मुद्द्यांना हे विरोधक खोडून काढणार कसे? पण तरी यांचा आत्मविश्वास प्रचंड दांडगा आहे. हे राज्यातली सत्ता गमावून बसलेत, हातातला पक्ष गेलाय, आमदार खासदार गेले, पण ख्वाब मात्र पंतप्रधान पदाचे. यालाच म्हणतात मुंगेरीलाल की हसीन सपने. असो, नींद तुम्हारी ख्वाब भी तुम्हारे, आपल्याला काय त्याचं. आपण त्या लॉन्चिंगबद्दल बोलत होतो मित्र.
एवढं तुमच्या लक्षात आलेलं असेलच की नाशकात या अधिवेशनाच्या मार्गानं कोणाच्या तरी लॉन्चिंगची चाचपणी सुरू होती. रश्मी uddhav thackeray, मातोश्रीच्या किल्ल्या ज्यांच्या हाती आहेत त्या रश्मी वहिनी, उबाठा गटाच्या खऱ्या करता करविता, ज्यांनी 1995 पासूनच उद्धवजींना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पाहायला प्रेरित केलं. आपल्याच विश्वात रमलेल्या आणि त्यातच दमलेल्या एका फोटोग्राफरला खडबडून जागा करत राजकारणी बनवण्याचा असफल प्रयत्न ज्या सातत्यानं करत आल्या, आजही करतायत, त्या पूर्वाश्रमीच्या रश्मी माधव पाटणकर, ज्या आताच्या शिवसैनिकांच्या रश्मी वहिनी. त्या रश्मी वहिनींचं पॉलिटिकल लॉन्चिंग करता येतंय का याची चाचपणी म्हणजे हे नाशिकचं अधिवेशन होतं. 2019ला भाजपाला फाट्यावर मारून आडमुठी भूमिका घेण्याचा विचार उद्धवजींच्या मनात आला कसा, तर त्यामागे एक सुपर नॅचरल पॉवर काम करत होती असं एकदा संजय राऊत सांगून गेले. ती पॉवर म्हणजे मीच होतो असं त्यांना सांगायचं असावं कदाचित, पण राजकीय पंडितांना हे चांगलंच ठाऊक आहे की ही पॉवर नव्हे, अख्खं पॉवर हाऊस जे आहे ते मातोश्रीच्या किचनमध्ये आहे, ज्याला आपण किचन कॅबिनेटमध्ये म्हणतो. उद्धवजींना महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपद जबरदस्तीनं मागून घ्यायला लावून एकनाथ शिंदेंसारखा बंडखोर निर्माण करण्याचं श्रेयही खरं तर रश्मी वहिनींनाच जातं. मावा आघाडीच्या कालखंडात त्या सुपर CM बनवून निर्णय घ्यायच्या हे देखील बोललं जातं. त्यांच्यात प्रचंड महत्वाकांक्षा आहे हे दिसतंच त्यांच्या देहबोलीतून. आज मला भास्कर जाधवांच्या बुद्धीचा हेवा वाटतो, कारण त्यांनी रश्मी वहिनींची स्तुती करताना त्यांची तुलना थेट मासाहेबांशी केली. ज्या मासाहेब स्वर्गीय मीनाताई ठाकरे बाळासाहेबांची सावली निश्चितच होत्या, पण त्यांनी राजकारणात कधीच ढवळाढवळ केली नव्हती. साहेबांच्या कुठल्याच निर्णयावर मांचा प्रभाव नसायचा. मासाहेबांच्या पाया पडायच्या बहाण्यानं अनेक नेते आपल्या दुःखाचा पाढा त्यांच्यासमोर वाचायचे, पण त्यांनी कोणाची खास रदबदली साहेबांकडं केल्याचं उदाहरण नाही. काही नेत्यांच्या कौटुंबिक अडचणी मात्र त्यांनी सोडवलेल्या आहेत. मिलिंद नार्वेकरांच्या मदतीनं राजकारण समजून घेत घेत रश्मी वहिनींनी पुढे मातोश्री गडाचा ताबा मिळवला. उद्धवजी आजारी असताना आणि त्या काळात आपला मोठा लेक राज्याचा पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे हा दावोसला बर्फ बर्फ खेळायला गेलेला असताना त्यांनी धीरानं सगळा कारभार सांभाळला. आता त्यांना राजकारणाची पूर्ण समज आलेली आहे. त्यांनी उबाठाच्या नेतेपदी येत सक्रिय राजकारणात उतरणं ही खरं तर उद्धव सेनेची गरज आहे. फक्त त्यांना थेट जनतेसमोर आणण्यासाठी चांगला लॉन्चिंग इव्हेंट हवा आहे. त्या सध्या पडद्याआडून तर सगळा कारभार करत आहेतच. आता वेळ आलेली आहे त्यांनी मंचावर यायची आणि महाराष्ट्रात तुफान चालणाऱ्या सहानुभूतीच्या खेळावर स्वार होत सत्तेला हात घालण्याची. त्यांनी जर हा निर्णय घेतला असेल तर कालसारखं लुटूपुटूचं लॉन्चिंग करून फायदा नाही. यातले तज्ज्ञ आहेत मिलिंद नार्वेकर, हे मातोश्रीवरच बसलेले आहेत. त्यांचा सल्ला घेत पुढचा मुहूर्त निवडावा. कदाचित हे सगळं आधीच ठरलेलं असेलही. कालच्या इव्हेंटमध्ये त्यांना काही काळासाठी उद्धवजींच्या शेजारची खुर्ची दिली गेली होती. सेनेच्या व्यासपीठावर बसण्याचा हा त्यांचा बहुधा पहिलाच प्रसंग असावा, पण त्यातून त्यांच्या पॉलिटिकल लॉन्चिंगच्या चाचपणीला सुरुवात झाली आहे हे तर नक्की आहे. बघूया रश्मी वहिनी म्हणजे बुडत्याला काडीचा आधार ठरतील की बुडत्यासाठी लाईफ जॅकेट, हे येणारा काळ ठरवेल.
आपण वाट पाहूयात, सगळ्या गोष्टी ठरल्यानुसारच घडणार आहेत की येत्या महिन्यात राज्याच्या राजकारणात अजून एखादा ट्विस्ट येणार आहे, हे समजून घेण्यासाठी आमच्यासोबत असेच राहा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.